Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग आज होती 13 तारीख आणि मग उद्या होतं 14 फेब, म्हणजेच उद्या होता व्हॅलेंटाईन डे. आणि मग असं तर कधी आम्ही काही आवर्जून व्हॅलेंटाईन डेचं कधी काही सेलिब्रेशन केलं नव्हतं, इवन लग्नाच्या आधीही नाही. मग काय, यावेळेस विचार केला, मौका भी है दस्तूर भी है, तर मग चला करूया सेलिब्रेट आपण देखील. म्हणजे आता फ्रायडे सॅटर्डे माझा ऑफ होता आणि मग लकीली व्हॅलेंटाईन डे हा सॅटर्डेला आला होता. जेव्हा मग आमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी होती, त्या सेलिब्रेशनसाठी खरं तर मी काही सामान ऑलरेडी फ्लिपकार्टवरून वगैरे डेकोरेशनचं ऑर्डर केलं होतं, परंतु काही कारणाने आम्हाला ते सेलिब्रेशन करायला जमलं नाही. मग काय, यावेळेस मी तोच विचार केला की चला मग आपल्याकडे आहे काही डेकोरेशनचं थोडं मटेरियल, पण मग ते वापरून आपण आपला तो जो काही डे आहे तो थोडा स्पेशल करूया. आणि खरं तर ना हसबंडला यातली काहीच आयडिया नव्हती की मी असं काही प्लॅन करणार आहे किंवा असं छोटंसं काही सेलिब्रेशनसाठी डेकोरेशन करणार आहे. आणि मग त्यात झालं असं ना, तर मी विचार केलेला की आधी बेडवरती मी डेकोरेशन करेल, तर पण मग नंतर विचार केला की मी आधी म्हणजे ऑलरेडी आमची जेव्हा 6 मंथ अॅनिव्हर्सरी झालेली त्यावेळेस मी बेडवरच डेकोरेशन केलेलं आणि म्हणून मी नाही त्यासाठीच एक रेड कलरची म्हणजे एक मरून कलरची बेडशीट फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली होती. परंतु बघा ना, हा कसा कलर आलाय. जो मी कलर ऑर्डर केला होता आणि जे मला हार्ट शेपवाली बेडशीट हवी होती, तर ती बेडशीट तशी आलीच नाही, काही वेगळीच आली. ॲक्च्युली रश कलरमधून आलेली. बेडवर जेव्हा ही बेडशीट टाकली तर बेडवर ही देखील छानच वाटत होती. आणि म्हणून मग नंतर आम्ही दोघांनीही विचार केला की म्हणजे रिटर्न करण्याऐवजी किंवा एक्सचेंज करण्याऐवजी आपण ही राहून देऊया.
डेकोरेशन करणं खरंच इझी टास्क नाही आहे. एवढंसं डेकोरेशन करायला मला केवढा टाईम गेला असेल. तर मग हे आमची आधी जेव्हा ॲनिव्हर्सरी होती ना, तेव्हा मी काही गोष्टी ऑर्डर केल्या होत्या, पण काही कारणांमुळे आम्हाला सेलिब्रेशन करणं जमलं नव्हतं. त्यामुळे लकीली आता ह्या गोष्टी कामी येत आहेत. तर हे आहेत काचेचे 2 ग्लास जे मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केले होते. चला बघूया आपण कशा ह्या गोष्टी आल्या आहेत. हार्ट शेप दिवे, हार्ट शेप दिवे मस्त आलेत. हे कॅन्डल्स तर ॲक्च्युली मी रेड ऑर्डर केलेल्या, पिंक तर काही रिटर्नही नाही होऊ शकत कारण खूप आधी ऑर्डर केल्या होत्या. हे असे उल्लू बनवतात फ्लिपकार्टमध्ये. तर मी जे ऑर्डर केले ते रेड कलरचे होते आधी, आता हे ऑर्डर करून 2 ते 3 महिने होऊन गेले.
डिसेंबरमध्ये ऑर्डर केलेलं होतं, त्यामुळे आता हे रिटर्न पण नाही करू शकत. Waste of money.
आणि मग पुण्यावरून येताना मी दादर स्टेशनलाच उतरते. मग दादर स्टेशनला उतरल्यानंतर विचार केला की थोडे आपण गुलाबाची फुलं घेऊया, कारण असं जर मलाड स्टेशनवरून वगैरे गुलाबाचं एक फुल घ्यायचं म्हटलं तर आता तर महाशिवरात्री पण आहे आणि व्हॅलेंटाईन डे पण होता. मग त्यानिमित्ताने एक गुलाबाचं फुल मला 15 ते 20 रुपयाच्या खाली भेटलंच नसतं.
आणि म्हणूनच मग मी दादर स्टेशनवरूनच बल्कमध्ये गुलाबांची फुलं घ्यायचं ठरवलं. तरी असं बघायला गेलं तर एवढी काही खास मला गुलाबाची फुलं नाही मिळाली, पण त्यातल्या त्यात ठीक आहे, चला 50 रुपयाची मला एवढी सगळी ही गुलाबाची फुलं मिळाली. त्यात जर महाशिवरात्री किंवा व्हॅलेंटाईन डे नसताना तर अजून स्वस्तामध्ये मिळाली असती. आणि खरं तर ना छोटंसं डेकोरेशन का असे ना, परंतु जेव्हा आपण एकटं सगळं करायला जातो ना तेव्हा खरंच खूप टाईमही लागतो आणि थोडा इश्यू पण येतो. म्हणून मग मी ठरवलं मला जमेल तसं छोटं मोठं डेकोरेशन मी करेल. आणि म्हणून म्हणजे गुलाबाची फुलं होती त्याचं मी असं हार्ट शेपमध्ये हार्ट बनवायला घेतलं. छोटंसं आणि क्यूट असं ते गुलाबाच्या पाकळ्यांचं हार्ट ना खूप छान वाटत होतं. तर मग हे बघा, घरातल्या घरामध्ये माझं हे छोटंसं व्हॅलेंटाईन डे निमित्त डेकोरेशन तयार झालं होतं. खरं तर ना लाईट वगैरे ऑफ केल्यानंतर डेकोरेशन खरंच खूप छान वाटत होतं. आता हे खरं तर दिसायला एवढं छोटंसं डेकोरेशन दिसतं, परंतु हे करायला माझे 1.5 ते 2 तास गेले होते. आणि खरं तर मला डेकोरेशन करताना सर्व शूट वगैरे करायचं होतं व्यवस्थित, परंतु ते पॉसिबल नाही झालं, कारण मग मी कॅमेरा सेट करत किंवा स्टँडमध्ये कॅमेरा ऑन वगैरे करून जर डेकोरेशन करत बसली असती तर मग अजून खरंच माझा खूप टाईम वेस्ट गेला असता. त्याच्यामुळे मग मी विचार केला की आधी सर्व डेकोरेशन करून घेते, त्याच्यानंतर मग मी शूट करेन. आता मग हा फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता की लाईट सगळ्या ऑफ केल्यानंतर म्हणजे जे काही हार्ट शेप दिवे वगैरे लावल्यानंतर किती छान क्यूट असं हे डेकोरेशन दिसतंय. म्हणजे मला तरी पर्सनली बाबा हे डेकोरेशन आवडलं. आणि खरं तर आपल्याला कुठे असं डेकोरेशन वगैरे काही करण्याची सवय असते, मग त्यातल्या त्यात माझा हा छोटासा प्रयत्न होता. चला मग फ्रेंड्स, फायनली आता आपलं सर्व डेकोरेशन वगैरे करून झालेलं. तर मग आता हजबंड येण्याची वेळ देखील आली होती. त्यांना हे सरप्राईज कसं वाटतं हे आपण बघूया. आता मग त्यांचं स्वागत करायला माझ्याकडे दुसरं काही नव्हतं. मग मी विचार केला की मी सॉन्ग प्ले करेन.
हो, काय? क्या बात है! स्पेशल खरं.
फूल वाली फूल की
काय
लगा इन गोरे हाथों पे.
स्पेशल. काय करत बस? तू पण ये ना. मीच बसू.
लगा इन गोरे हाथों पे.
ये ना बस.
सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा
माझी कशी खुशी.
आणि खरं तर ना हे डेकोरेशन सर्व 13 तारखेच्या रात्रीचं होतं आणि आम्ही दोघेही जेवण वगैरे मस्त करून वर बेडरूममध्ये आलो होतो. मग त्याच्यामुळे आमच्या दोघांनाही जास्त काही भूक नव्हती. परंतु मग विचार केला की चला काहीतरी कोल्ड्रिंक वगैरे असं घेऊया. परंतु मग मी हजबंडसाठी त्यांना स्ट्रॉबेरी शेक हा छान म्हणजे खूप आवडतो, तर मग मी त्यासाठी स्ट्रॉबेरीज वगैरे आणून ठेवल्या होत्या. तर मग मी विचार केला की strawberry shake with strawberry ice cream असं काहीतरी छान मेनू बनवूया. परंतु नंतर मग आम्ही असा विचार केला की जर आता ते शेक वगैरे बनवलं तर मग घरामध्येही कोणी घेणार नाही, कारण रात्र झालेली आणि सर्वांचं जेवण देखील करून झालं होतं आणि मग मला बनवायचं होतं, तर मग मला घरातल्यांच्या सर्वांसाठी बनवायचं होतं.
स्ट्रॉबेरी शेक
नको, उशीर होईल ना त्याचा.
निघत का नाही बर्फ? गरम झालं ना पंखा बंद केल्यामुळे.
हम्म.
चिल्ड चिल्ड कोकम ज्यूस ये.
हम्म.
हा पसारा आता आवरायचा कसा? सगळं पसारा पसारा झालाय. कसं पाहिजे? असं गोड पाहिजे का?
हो.
स्वीट पाहिजे?
येस. आणि हा बघत आहे तुम्ही.
मग आता वर आमच्याकडे बेडरूममध्ये फ्रीजमध्ये झटकेपट असं होणारं फक्त कोकम ज्यूस होता. तर मग आम्ही विचार केला की चला मस्त असं कोकम ज्यूस, चिल चिल असा कोकम ज्यूस पिऊया. कोकम ज्यूस रेडी. चालू आहे. <laughs> ऐ ग बाई, छान झालंय.
येस.
रात्रीच्या 1 वाजता कोण कोकम ज्यूस पिते?
वाईन समजून पितो आपण.
चिअर्स.
चिअर्स.
हे ग्लास सांभाळून ठेवायचे कुठे?
बॉक्समध्ये टाकून ठेवायचे. बघा.
आणि हा खरंच वितळलंय.
मग तुला काय
असं कसं वितळलं?
हीट असते ती.
पण ती त्याच्यामध्ये किती पण अजून ते मेणबत्ती किती जास्त वेळ चालू शकतात ना?
रात्र. कॅडू तुझा दिलं ना.
कुठे?
थांब, मी
इथे ठेवायचे. माझी मी पण आणली आहे फ्रीजमध्ये.
ते ग्लासेस आणून ठेवावं लागतील रे.
तिथे खाली ठेवलं होतं जरा. माझी पण काढू घ्या तुम्ही.
हम्म.
मी पण I am also for you.
हा, टेकून बसायला मस्त जागा आहे. अशी गॅलरीमध्ये बसत. हा, टेकून मस्त वाटते. चालेल ना.
हो.
हा. नाही नाही नाही, ते दिव्यावर पडेल. <coughs> वाव, माझी फेवरेट.
येस. तुला आवडते ना?
You melt my heart, yes.
हार्टवाली.
Silk. मी पण आणली आहे.
कुठे?
फ्रीजमध्ये. मी छोटी आणली आहे, माझी छोटीच आहे, वरती असेल. काय डू?
फ्रीजरमध्ये वरती की?
फ्रीजरमध्ये वर नाही.
आणि मग आम्ही दोघांनीही एकमेकांसाठी जे काही हार्ट शेपवाली Valentine Day special Dairy Milk Cadbury आलेली ती आणली होती, मग आम्ही एकमेकांना दिली. आणि मग असं होतं हे आमचं घरच्या घरी गेलेलं व्हॅलेंटाईन डे निमित्त छोटंसं आणि क्यूटसं सेलिब्रेशन, जे आम्हा दोघांनाही खूप आवडलं. आणि मग आता दोघांनाही उद्या सुट्टी होती, तर मग आम्ही उद्या सकाळी लवकर उठून एका स्पेशल ठिकाणी जाणार होतो की जी आमच्या दोघांशी खूप खूप कनेक्टेड आहे. त्यामुळे मग आमच्या व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशनचा पार्ट 2 देखील बघायला नक्की विसरू नका. I hope friends, तुम्हाला हा व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.